नागपूरमध्ये मोहन भागवत यांच्या विरोधात युवक काँग्रेसचं आंदोलन. राम मंदिर बनल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या विधानाचा निषेध. मंत्री नसलो तरी राज्यासह संपूर्ण देशभरात काम करू शकतो, छगन भुजबळांचं सूचक विधान. दुसऱ्या दिवशी भुजबळांची अधिवेशनाला दांडी. मुख्यमंत्री Devendra Fadnavis दावोसमध्ये जागतिक आर्थिक परिषदेला हजेरी लावणार. राज्यात मोठी गुंतवणूक आणण्याचे सरकारचे प्रयत्न. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळण्याची शक्यता कमीच, राज्य सरकारकडे प्रस्ताव नसल्याची माहिती. लातूरच्या उदगीर शहरात बर्ड फ्लूमुळे 50 कावळ्यांचा मृत्यू. बाधित क्षेत्रात पक्षी प्राण्यांच्या वाहतुकीला बंदी. बीड परळी महामार्गावर एसटीनं चिरडला पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या 3 तरुणांचा मृत्यू. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर शिवशाही बसला आग, सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. बारामतीच्या कृषी प्रदर्शनात 11 कोटींचा घोडा सोनेरी रंग आणि डोळ्यामुळे ठरतोय आकर्षणाचा केंद्र. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच उडणाऱ्या खारीचं दर्शन, प्राणी अभ्यासकांसाठी पर्वणी. भारतीय क्रिकेटची पंढरी समजल्या जाणाऱ्या वानखेडे मैदानाचा सुवर्ण महोत्सव, भव्य कार्यक्रमाचं आयोजन. मुंबईच्या आजी माजी क्रिकेटपटूंचा सत्कार.